ऋषभ पंत समोर लोकेश राहुल ने या कारणाने जोडले हात. भारत आणि इंग्लंड यांच्यात इंग्लंडमध्ये कसोटी मालिका सुरू आहे. पहिली कसोटी हेडिंग्ले येथे खेळल्या जात आहे. भारतीय फलंदाजांनी हेडिंग्ले कसोटीच्या पहिल्या दिवशी वर्चस्व गाजवले. यजमान इंग्लंडने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा घेतलेला निर्णय त्यांच्याच अंगलट आला. भारतीय संघाने चारशे एकाहत्तर धावा केल्या आहेत. यशस्वी जयस्वाल नंतर कर्णधार शुभमन गिलने शतक झळकावले आहे. पहिल्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा शुभमन गिल एकशे सत्तावीस धावावर नाबाद होता. त्याला ऋषभ पंत पासष्ट याने चांगली साथ दिली. शतकीवर कर्णधार गिल याचे welcome होणे स्वाभाविक होते, पण पहिल्या दिवशीचा खेळ थांबल्यावर ऋषभ जेव्हा ड्रेसिंग रूम मध्ये पोहोचला तेव्हा लोकेश राहुलने त्याच्यासमोर हात जोडले. शेवटच्या सत्रात ऋषभ पंतच्या सामन्याचा वेग वाढवला. इंग्लंडच्या अपेक्षेविरुद्ध वेगाने धावा करून त्याने भारताला मजबूत स्थितीत आणले आणि यामुळेच राहुलने ऋषभ समोर हात जोडले.